नवीन शेततळं बनवताना या चुका करू नका. नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र ताडे पाटील आणि तुम्ही पाहता आपलं AGRO ATM Marathi channel. तर नवीन शेततळं करताना आपण काय काळजी घेतली पाहिजे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करू. तर मित्रांनो, आपण काय केलेलं आहे, शेततळं बनवलेलं आहे. तर याच्यात काय झालेलं आहे, ती पलीकडली पाळूची हाईट आहे ती जास्त आहे आणि इकडल्या साईडनं हाईट कमी असल्यामुळं आपल्याला काय प्रॉब्लेम येऊ राहिला का, इकडून तळं भरू राहिलं पण तिकडून रिकामं राहू राहिलं. तर त्याच्यामुळं आपण काय केलेलं आहे, आता हे आपण थोडे याला माती टाकून हिची थोडी हाईट वाढवलेली आणि पुढं पण आपण आता हाईट वाढण्याचं हे करू राहिलो. त्याच्यात आपण या नालीमध्ये माती भरून ती थोडी हाईट वाढू राहिलो, जेणेकरून फूट 1.5 फूट पाणी या तळ्यामध्ये जास्त बसेल याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तर अशा प्रकारे जर तुमच्याकडे बी शेततळ्यामध्ये जर असं अडचण असेल तर हे एक चांगला पर्याय तुम्ही करू शकता. सहज फूट 1.5 फूट आपण पाण्याची शेततळ्याची पाण्याची पातळी वाढू शकतो. तर अशा प्रकारे आपण नवीन तळं खोदताना आपल्या चारही भिंतीची ट्यूब लेवल काढूनच आपल्याला तळ्याला एक बनवून घ्यायचं आहे, जेणेकरून भविष्यात आपल्याला अशी अडचण येणार नाही. याच्यात आपली जमीन गुंतती लय, याच्यामध्ये भरपूर जमीन आपल्याला त्या शेततळ्यामध्ये गुंतलेली राहते आणि याच्यात आपल्याला पाणी पण भरपूर साठा बसला पाहिजे. या हिशोबाने आपण लक्षपूर्वक हे काम करून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, तर आपण अशा प्रकारे याला हाईट वाढवण्यासाठी याच्यात माती टाकून घेतलेली आहे बघा. तर शेततळा बनवताना अशी काळजी घ्या, नाही तर नंतर आपण बनवल्याच्या नंतर ना आकमानस्ताप आपल्याला होतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथंच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.